ulhasnagar महानगरपालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यावर लैंगिक शोषणाचा आरोप. अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल. पालिकेतील महिला कर्मचारीनेच केली पोलिसात तक्रार. ulhasnagar महानगरपालिकेत कार्यरत असलेल्या एका महिला कनिष्ठ लिपिकाने अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्यावर गंभीर लैंगिक शोषणाचे आरोप केले आहेत. सदर महिला कर्मचारीने तक्रार केली आहे की सन 2022 ते 2023 या कालावधीत जमीर लेंगरेकर यांनी त्यांच्या केबिनमध्ये तिला वारंवार अश्लील शब्दात संभाषण केल्याचा आरोप केला आहे. महिला कर्मचारीने आपल्या तक्रारीत म्हटले आहे की जेव्हा तिने जमीर लेंगरेकर यांना वारंवार अश्लील संभाषण करण्याबाबत रोखले तरी देखील त्यांनी तिच्यासोबत असभ्य वर्तन केल्याचा आरोप पीडित महिला कर्मचारीने केला आहे. या घडामोडीनंतर तिने ulhasnagar महानगरपालिकेत विशाखा समितीकडे लेखी तक्रार केली. समितीने या तक्रारीवर चौकशी करून 5 सप्टेंबर 2023 रोजी अहवाल सादर केला होता. मात्र तत्कालीन आयुक्त अजित शेख यांनी या अहवालाबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. या तक्रारीत महिला कर्मचारीने सांगितले आहे की लेंगरेकर यांनी तिला वारंवार बदली करून त्रास देण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरणाने ulhasnagar महानगरपालिकेत खळबळ उडाली आहे आणि आता या तक्रारीची सखोल चौकशी होणार असल्याची माहिती मिळाली आहे. याबाबत अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळून लावले आहेत.
महापालिकेत जाहिरात विभागात यापूर्वी मोठा घोटाळा झालेला आहे. याच्यामध्ये परवानगीपेक्षा दुप्पट जाहिराती लावणे, जाहिरातीचे अर्ज जे आहेत ते एका दिवसात अर्ज प्राप्त करणे किंवा जाहिरातीची परवानगी आज देणे आणि दुसऱ्या दिवशी अर्ज प्राप्त करणे आणि याच्यामुळे महापालिकेची महसुली हानी झालेली याचं लेखापरीक्षण सुरू केलं होतं आणि संबंधित जो काही कर्मचारी आहे त्यांनी मोठ्या प्रमाणात महापालिकेचं नुकसान केले. याच्या बाबतीत कारवाई सुरू असल्यामुळे आणि अलीकडे काही ज्या घटना घडल्यात या घटनांचा फायदा घ्यावा आणि महानगरपालिकेतले काही जे हितचिंतक म्हणू आपण किंवा असामाजिक तत्व आहेत तर यांच्यावर आम्ही ज्या कारवाई केल्यात या कारवाईमुळे काही लोक व्यथित झालेले आहेत आणि अलीकडेच आम्ही घाटकोपर घटनेनंतर ज्या बेकायदेशीर जाहिराती उभारण्यावर गुन्हा दाखल केला आहे तर अशा फेवर करणाऱ्या किंवा अशा जाहिरातीदारांच्यावर कारवाई केली म्हणून यांनी माझ्यावर वेळोवेळी दबाव टाकला होता की त्यांच्या मनाप्रमाणे काम करावं की ना त्यांना दंड लावणे. तर ह्या दंडाच्या गोष्टी किंवा इतर ठिकाणून आलेले जे दबाव आहे हे दबाव झुगारून आम्ही काम करत असल्यामुळं या ठिकाणी या पद्धतीनं आरोप सुरू आहेत. याबाबतीत महानगरपालिकेच्या रेकॉर्डवर ज्या सगळ्या गोष्टी आहेत आणि हा मोठा घोटाळा जो आता अलीकडेच बाहेर येणार आहे, कारण की एक वर्षापूर्वी त्याचं ऑडिट सुरू झालेलं आहे, तर या गोष्टी पाहता कुठेतरी अलीकडे घडलेल्या समाजातल्या घटनांचा गैरफायदा घेऊन अशा गोष्टी इथे केल्या जातात असं दिसतंय. महानगरपालिकेत काम करत असताना वरिष्ठ अधिकारी, विभाग प्रमुख किंवा सहाय्यक आयुक्त, उपायुक्त हेच वरिष्ठाकडे येतात. मुळातच आपलं जे एका विशिष्ट कंपनीला फेवर करण्याचं जे काम आहे ते काम स्वतःहून हे लिपिक घेऊन यायचे. यावेळी माझ्या कार्यालयामध्ये CCTV देखील आहेत, याचं फुटेज देखील आहे आणि शिवाय आपलं वैयक्तिक काम हितसंबंधी काम करावं या पद्धतीनं दबाव टाकला जात होता आणि हे काम होत नसल्यामुळं वेळोवेळी त्या तक्रारी त्यांनी ज्या विशाखा कमिटीकडे केल्यात आणि महानगरपालिका आयुक्तांनी एक फेवरेटिझमची कमिटी देखील गठीत केलेली आहे आणि त्या कमिटीचा अद्याप अहवाल प्राप्त झालेला नाही. तर याच्यामध्ये हे सगळ्या बाबी स्पष्ट होतील की हे बेकायदेशीर काम किंवा ज्या अनधिकृत कामानिमित्त केलेले आहेत आणि ते आमच्याकडून होत नसल्यामुळं ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. मुळात म्हणजे या गोष्टी निराधार आहेत. ज्यावेळी आपल्याला काही आरोप करायला मिळत नाही त्या पद्धतीनं मी तर म्हणेन अशा गोष्टी सिद्ध करून दाखवाव्यात, कारण की या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही. आमच्याकडे अंतर्गत विशाखा कमिटीकडे ही चौकशी चालू आहे आणि शिवाय ह्या बेसलेस गोष्टी आहेत, कुठेही जुळणाऱ्या गोष्टी नाहीत. फक्त जी दंडात्मक कारवाई केलेली आहे आणि जी प्रशासकीय कारवाईची टांगती तलवार आहेत यापासून कुठेतरी पळवाट काढावी या दृष्टिकोनातून हा एक षडयंत्र रचलेलं आहे. बिलकुल आहे. मागच्या महिन्यामध्येच आम्ही जे घाटकोपरची घटना घडल्यानंतर काही जाहिरातदारांच्यावर गुन्हे दाखल केले आणि ते गुन्हे दाखल केल्यानंतर त्यांना आम्ही दंडात्मक नोटिसा देखील पाठवल्या. हा लाखोचा दंड माफ करावा आणि जाहिरातीच्या परवानग्या द्याव्यात याच्यासाठी विविध माध्यमातून दबाव एक मागच्या 2-3 महिन्यापासून सतत येत होता आणि तो दबाव आम्ही कुठलाही घेतला नाही आणि नियमानुसार कारवाई केली, दंडाच्या नोटिसा देखील पाठवल्या. तर हे एकंदरीत ह्याचं तथ्य आहे. एक मुळात म्हणजे या शहरामध्ये अनधिकृत जाहिराती किंवा ज्या बॅनर्स आहेत याच्या बाबतीत आम्ही एक वर्षापासूनच कारवाई सुरू केली होती. आमच्या रेकॉर्डवर जर बघितलं तर सपना गार्डन या ठिकाणी अनधिकृत परवानगीपेक्षा दुप्पट जाहिराती उभा केल्याचं आमच्या निदर्शनास आल्यावर आम्ही ती कारवाई केली आणि त्याच्या दंडाची नोटीस बजावल्यानंतरच हे प्रकरण खरं तर सुरू झालं.
सदर महिला कर्मचारी यांना पुन्हा मालमत्ता विभागात बदली पाहिजे होती. तसेच एका होल्डिंग कंपनीला ulhasnagar महानगरपालिकेने 41 लाखांचा दंड भरण्याची नोटीस दिली होती. तो दंड कमी करावा यासाठी सदर महिला कर्मचारी एका शर्मा नावाच्या व्यक्तीसोबत माझ्याकडे आल्या होत्या, मात्र मी यासाठी नकार दिला. त्यामुळे हेतू पुरस्सर माझ्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.